नमस्कार मंडळी, बघूनच कळालं असेल की आज आपण काय बनवलेलं आहे ते. ओळखलं असेल तर कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे मी तुम्हाला सांगते की आज आपण बाहेर गाड्यावरती जसं मिळतं त्याच पद्धतीचा बदाम मिल्कशेक बनवलेला आहे. अगदी दाटसर आणि भन्नाट चवीचा बदाम मिल्कशेक बनवून तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. तर चला मग बनवूयात. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. इथे मी पॅकेटचं म्हशीचं दूध वापरलेलं आहे. आता यामध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही. हे दूध आता बाजूला ठेवून घेऊयात आणि त्यानंतर इथे मी 21 ते 22 बदाम रात्रभर पाण्यात भिजवून घेतलेले आहेत. आता तुम्ही याची साल काढून घेऊ शकता, पण मी इथे साल काढणार नाही, कारण की सालीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते आणि ते आपल्या शरीराला फायदेशीर असतं. आता यामधूनच 5 ते 6 बदाम वेगळे करून घ्यायचे आहेत आणि बाकीचे सगळे बदाम मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. आता यामध्ये आपण 1 चमचा दूध टाकून घेऊयात. दूध अजून गरम करून घेतलेलं नाही, थंड दूधच आहे. आता दूध टाकून घेतल्यानंतर अगदी याची बारीक फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे या पद्धतीची. तर इथे बदामची पेस्ट बनवून तयार झालेली आहेत, ठेवून देऊयात बाजूला. यानंतर इथे मी एका वाटीमध्ये 2 चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे आणि यामध्ये देखील 1 चमचा दूध टाकून घेऊयात. 1 चमचा म्हणजे छोटी वाटी दूध टाकून घेऊयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात. यामध्ये गाठी वगैरे ठेवायच्या नाहीत. तर हे देखील बनवून तयार झालेलं आहे. तर इथे आपलं कस्टर्ड मिल्क, बदामची पेस्ट आणि दूध तयार आहे. आता दूध हे आपण गॅसवरती ठेवून घेऊयात आणि यामध्ये पाऊण छोटी वाटी साखर टाकून घेऊयात. चमच्याने बघितलं तर अंदाजे 6 ते 7 चमचे साखर आहे. त्यानंतर इथे मी छोटा चमचा केसरचे धागे टाकून घेतलेले आहेत. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात आणि मोठ्या आचेवरती दुधाला उकळी देऊन घेऊयात. तर इथे उकळी आलेली आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि दुधाला पूर्णपणे ढवळून 5 मिनिटे आपल्याला दूध हे मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे दुधाची क्वांटिटी थोडी कमी झाली पाहिजे. तर तुम्ही इथे बघू शकता 5 मिनिटे मंद आचेवरती शिजवून घेतलेलं आहे. वर दाटसर अशी शाई देखील आलेली आहे. आता यामध्ये जे आपण बदामची पेस्ट बनवून घेतलेली होती ती टाकून घेऊयात आणि मिक्स करून 2 मिनिटे मंद आचेवरती शिजवून घेऊयात. त्यानंतर इथे मी कस्टर्ड मिल्क देखील टाकून घेत आहे आणि कस्टर्ड मिल्क टाकल्यानंतर मिक्स करत पुन्हा 2 मिनिटे मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ शिजवायचं नाही कस्टर्ड मिल्क टाकल्यानंतर. तर 2 मिनिटांनंतर मी गॅस लगेच बंद करून घेतलेला आहे. आता हे थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तर इथे मी पूर्णपणे 3 तास फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेतलेला आहे. तर वर अशी दाटसर शाई आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता ही शाई आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये मी 3 ते 4 थेंब व्हॅनिला इसेन्स टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे व्हॅनिला इसेन्स नसेल तर तुम्ही इथे वेलची पूड देखील टाकू शकता. त्यानंतर जे आपण बदाम काढून घेतलेले होते 5 ते 6 बदाम, ते बारीक चिरून घेतलेले आहेत आणि ते देखील यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर जवळजवळ मी हे 5 मिनिटे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपलं इथं थंडगार बदाम मिल्कशेक बनवून तयार झालेला आहे. वरून आता आपण पिस्ताचे काप टाकून गार्निशिंग करून घेऊयात. तर अगदी जसं गाड्यावरती मिळतो तसंच दाटसर असा आणि कमी सामानात, मोजक्या सामानात आपण मस्त भन्नाट चवीचा बदाम मिल्कशेक बनवून तयार केलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी नक्कीच एकदा ट्राय करून पहा. धन्यवाद.